नियुक्ती ते सेवानिवृत्ती ऑनलाईन सेवा प्रणाली या प्रकल्पाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने वित्त विभागाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या प्रकल्पाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने वित्त विभागाच्या नेमक्या कोणत्या सूचना आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने वित्त विभागाने घेतलेला एक महत्त्वपूर्ण निर्णय आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासनाचे निर्णय, शासनाचे पत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या संदर्भात हा काय शासन निर्णय आहे तो. उपरोक्त वाचामधील अनुक्रमांक 3 समोर नमूद शासन निर्णय याद्वारे दिनांक 1 ऑगस्ट 2025 पासून अधिक्रमित करण्यात येत आहे. महाराष्ट्र कोषागार नियम 1968 खंड 2 मधील परिशिष्ट 12 सोबतच्या जोडपत्रान्वये विहित करण्यात आलेला अंतिम वेतन प्रमाणपत्राचा नमुना या शासन निर्णयाद्वारे सुधारित करण्यात येत असून तो या शासन निर्णयासोबतच्या जोडपत्र अप्रमाणे असेल. सदर सुधारित नमुना दिनांक 1 ऑगस्ट 2025 पासून अंमलात येईल. अंतिम वेतन प्रमाणपत्राच्या सुधारित नमुन्यामध्ये संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याला देण्यात आलेली वेतनवाढ, देय असलेली पुढील वेतनवाढ, ना विभागीय चौकशी व ना मागणी प्रमाणपत्राच्या अंतर्गत आवश्यक असलेली माहिती, वसूल असल्यास वसुलीचा तक्ता, शासकीय कामासाठी घेतलेली परंतु समायोजित न केलेली अग्रिमाची रक्कम तसेच प्रदानाच्या तपशिलामध्ये संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांची अधिकची माहिती या बाबी समाविष्ट असतील. सेवार्थ प्रणालीतून अंतिम वेतन प्रमाणपत्र संस्करित करण्यासाठी तसेच नियमोचित अंतिम वेतन प्रमाणपत्र प्रणालीद्वारे प्रत्यक्ष तयार होण्यासाठी कार्यालयाच्या लेखा शाखेच्या सोबतच आस्थापना प्रशासन शाखेतील संबंधित अधिकारी कर्मचारी सुद्धा जबाबदार असणार आहेत. ज्या बाबी जसे ना विभागीय चौकशी व ना मागणी प्रमाणपत्र, जडसंग्रहाचा तपशील, रजेचा तपशील इत्यादी आस्थापना प्रशासन शाखेशी निगडीत आहेत. त्या बाबींकरिता आस्थापना प्रशासन अधिकाऱ्यांनी अचूक व अद्ययावत माहिती सेवार्थ प्रणालीमध्ये नोंदविणे अनिवार्य राहील. अंतिम वेतन प्रमाणपत्राच्या नमुन्यामध्ये करण्यात आलेल्या सदर सुधारणेच्या अनुषंगाने सेवार्थ प्रणालीमध्ये समुचित विकसन करून घेण्यास संचालक लेखा व कोषागारे महाराष्ट्र यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सर्व संबंधित वापरकर्त्यांसाठी समुचित मार्गदर्शक पुस्तिका तयार करून ते सेवार्थ प्रणालीवर उपलब्ध करून देण्याची कार्यवाही देखील संचालक लेखा व कोषागारे महाराष्ट्र यांनी करावी. सेवार्थ प्रणालीमधून अंतिम वेतन प्रमाणपत्र तयार करण्यासंदर्भातील सविस्तर कार्यपद्धती उपरोक्त वाचा मधील अनुक्रमांक 4 समोर नमूद शासन निर्णयान्वये विहित करण्यात आली असून ती यापुढील काळात देखील अनुसरण्यात येईल. प्रशासन निर्णयास अनुसरून महाराष्ट्र कोषागार नियम 1968 मध्ये समुचित सुधारणा यथावकाश करण्यात येतील. प्रस्तुत शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यांनी त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक जो आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे दिनांक 10 जुलै 2025 अन्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून त्यांच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने सेवार्थ प्रणालीतून अंतिम वेतन प्रमाणपत्र तयार करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाचा हा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.